मी पत्रकार अमृता पवार बोलतेय माझा महाराष्ट्रहून.
हां.
सर, बिद्री कारखान्यावर जी कारवाई झाली याचा आरोप आमदार प्रकाश आबिटकरांवर केला होता. आबिटकर म्हणाले की यात माझा काही संबंध नाही. या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
आता त्यांनी तेच म्हणायला लागणार ना, काय केलं त्यांनीच, सुरुवातीपासून घडवलं त्यांनीच.
हां. हां.
अनेक अडथळे आणले,
हां.
अनेक प्रकारचा त्रास दिला, कोर्ट मॅटरी, तक्रारी त्यांनी सगळ्या आपल्या कार्यकर्त्यांच्या मार्फत <clears throat> लेखी दिल्या.
हां. हां. हां.
आता ते नाही म्हणणं त्याला काय अर्थ नाही की ही कारवाई तशी झालेली नाही आणि आम्ही काही गुन्हा केलेला नाही.
हां. हां.
फक्त त्या तपासणीमध्ये काही किरकोळ त्रुटी होत्या.
हां.
त्या त्रुटी खरं म्हणजे त्याबद्दल आमचं म्हणणं ऐकून घ्यायला पाहिजे कमिशननं, कायदेशीर आम्हाला शोकाज द्यायला पाहिजे.
हां. हां, हां.
पण त्यांच्या अधिकाऱ्यांनी तपासणी रिपोर्ट दिला आणि त्याच्यावर आम्हाला आघात केला. हो, आम्हाला काय माहिती, कायद्याप्रमाणे आम्हाला नोटीस द्यायला पाहिजे, ती दिली नाही.
हां.
आमचं म्हणणं ऐकून घेतलं नाही, हिअरिंग घेतलं नाही.
हां, हां.
अशी कधी कायद्यात तरतूद नाही ना.
हां.
केलं त्यांनी बेकायदे सत्तेच्या जोरावर काही करून हे घडवायचं केलं असेल.
हां, हां.
ठीक आहे, आता बघू योग्य त्या न्यायालयात आम्ही त्याची दाद मागणार आहोत.
हां, हां.
आणि शेवटी शेवटचं न्यायालय जनता आहे ना आपलं, जनतेच्या न्यायालयात आम्हाला योग्य तो न्याय मिळेल.
हां. आबिटकर असंही म्हणतायत की शक्तीपीठ मोर्चेमध्ये तुम्ही गद्दारी केली म्हणून, काय सांगाल यावर?
शक्तीपीठ मोर्चाच्या वेळा गद्दारी नाही केली. शक्तीपीठ मोर्चाला हा कुठल्या एका पक्षाचा नव्हता, तो इथल्या तमाम जे ऊस उत्पादक किंवा शेतकरी ज्यांच्या जमिनी जातात ते छोटे मोठे अल्पभूधारक शेतकरी असतील, मोठे शेतकरी असतील, आमच्या तालुक्यातून 23 गावातून तो जातोय मार्ग.
हां. हां. हां.
त्या लोकांच्या बरोबर आम्ही राहिलो, त्यात गद्दारी कसली? हा, जनतेबरोबर आम्ही राहिलो, जनतेच्या प्रश्नाबरोबर राहिलो, यात गद्दारी कसली?
काय सांगाल मग?
चुकीचा ते निर्णय सरकारनं घेतला आहे, तो रद्द करावा अशी आमची मागणी आहे आणि तीच आम्ही मांडली जनभावना लक्षात घेऊन.
तसेच 50 खोके एकदम ओकेही म्हणलेत आणि मतदारसंघाला लागलेला कलंक पुसण्यासाठी तुम्ही विधानसभेच्या मैदानात उतरणार असल्याचाही त्यांनी आरोप केलाय. काय सांगता यावर?
काय आरोप नाही, मी उतरणारच आहे मैदानात. ह्या मी कुठं कुस्ती थांबवलेली आहे, तो भाग निराळा.
हां. हां.
आणि 50 खोके एकदम ओके हे मी म्हटलेलं नाही.
हां.
आपण अखंड महाराष्ट्र, सगळी महाराष्ट्रातले पेपर, संबंध मीडिया कित्येक महिने गाजत होता त्याच वाक्यावर, त्याच ह्याच्या विचार याच्यावर.
हां. होय.
हे काय मी म्हटलेलं नाही, मी शोध लावलेला नाही, तो लोक म्हणतात ते मी म्हटलं.
MAZA MAHARASHTRA NEWSसाठी बोलल्याबद्दल धन्यवाद सर.